प्रचलितनुसार अनुदान संदर्भात शिक्षक आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे सरांनी दिली माहिती. तर या संदर्भात काल 27 जूनपासून मुंबई या ठिकाणी अधिवेशन सुरू झालेलं आहे आणि आज रंगारी सर आणि जामनिक सर तसेच शिक्षक आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे सर यांचा देखील पाठपुरावा सुरू होता. आज शिक्षक आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे सर यांनी दिलेल्या माहितीनुसार त्यांच्याकडून सांगण्यात आलेलं आहे की नुकतंच शालेय शिक्षण मंत्री, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांची जेव्हा भेट घेतली तर त्यावेळेस बोलताना शालेय शिक्षण मंत्री यांनी सांगितलं की तुमच्या मनामध्ये जे आहे ते निश्चित पूर्ण पूर्ण होणार आहे, पूर्णत्वास जाणार आहे आणि त्या संदर्भात शाळा अनुदानाचा जो टप्पावाढ आहे प्रचलितनुसार, तर त्याकरिता टप्पावाढीकरिता पुन्हा हा विषय मांडण्याची आवश्यकता नाही. त्याकरिता मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये तो विषय घेऊन तो विषय मार्गी लावला जाईल आणि ही मंत्रिमंडळाची बैठक जी आहे ती अधिवेशन संपण्यापूर्वी जी काही मंत्रिमंडळाची बैठक असेल त्यामध्ये हा विषय मार्गी लागला जाईल आणि त्यामध्ये शिक्षकांना चा जो मनातील जे आहे ते त्या ठिकाणी साध्य होईल, अशी प्राथमिक माहिती जी आहे ती आज मंत्रालय स्तरावरून जे पाठपुरावा करणारे विविध शिक्षक संघटनेचे पदाधिकारी आहे, त्यामध्ये प्रामुख्याने जे जामनिक सर आहे, रंगारी सर आहे आणि शिक्षक आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे सर यांच्याकडून ही प्राथमिक माहिती समोर येत आहे. यामध्ये देखील आणखी काही घडामोडी घडल्यानंतर त्याची देखील माहिती आपण पुढे बघणार आहोत.